सर्वप्रथम देव आणि मनुष्याचे शास्ता महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तसेच विश्ववंदनीय परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व पवित्र असा पूजनीय भिक्षू संघ, माझे गुरुवर्य, माझे उपाध्याय आणि माझे कल्याण मित्र या सर्वांना प्रथम माझं त्रिवार वंदन. आज दिनांक 18 जुलै 2025 रोजी उषा वामनराव भुईगड या आईने आज एका बुद्धपुत्राला आमंत्रित करून स्वादिष्ट असं भोजनदान देऊन आपल्या नातू याच्या वाढदिवसानिमित्त उपोसथ दिनी भोजनदान देऊन महान असं फल प्राप्त केलेलं आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध सांगतात की भिक्षू आणि भिक्षू संघाला भोजनदान देऊन महाफल प्राप्त होत असते आपल्याला, आणि हे महान फल आजच्या दिनी आईला प्राप्त व्हावं असं सदिच्छा मी व्यक्त करतो. तसेच तथागत भगवान गौतम बुद्ध भिक्षू आणि भिक्षू संघाला असं सांगतात की दानाच्या बदल्यात काहीतरी लोकांना दिलं पाहिजे. मग काय दिलं पाहिजे? तर लोकांना धम्म शिकवलं पाहिजे.